गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या केशोरी गावातील चिकन व मटन मार्केट हा तलावाकडे भरत असून पावसाळा सुरू झाल्यामुळे हा परिसर सध्या चिखलाच्या साम्राज्यात बदलला असून नागरिकांना दररोज चिखलातून वाट काढावी लागतीये. विशेष म्हणजे स्थानिक केशोरी पोलीस स्टेशन समोर देखील खड्डे पडले असून या मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. पावसामुळे रस्त्यांवर चिखल व पाणी साचलं असून यामुळे आजार फैलावण्याची शक्यता वाढली आहे. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनानं वेळेवर लक्ष न दिल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. तर ग्रामपंचायत मार्केटमधील दुकानदार यांच्याकडून दररोज गुजरी फी वसूल करत असतो, मात्र सोयी सुविधा उपलब्ध करून देत नाही. या संदर्भात गावातील नागरिक आणि व्यापारी यांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. तसेच केशोरी पोलीस स्टेशन समोरील रस्त्यावर खड्ड्यांमध्ये पाणी साचून अपघाताचा धोका निर्माण झालाय. रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये तात्काळ मुरूम टाकून रस्ता योग्य करावा, तसेच चिकन व मटन मार्केट परिसराची नियमित स्वच्छता करावी. त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने या भागावर विशेष लक्ष देऊन स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनानं या समस्येवर त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.